Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर परिक्षेत्रात वीस कोटींचा मुद्देमाल जप्त, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कोल्हापूर परिक्षेत्रात सक्त अंमलबजावणी केली जात आहे. त्या अंतर्गत सुमारे वीस कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात रोख सहा कोटी चौसष्ट लाख, दोन कोटी त्र्याऐंशी लाखांची दारू, बावीस लाख चोवीस हजारांचा गांजा, सात कोटी सत्तावन्न लाखांचे नऊ किलो सोने व साठ किलो चांदीसह एक कोटी सत्याऐंशी लाखांचा गुटखा आदींसह इतरचा समावेश आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले, कलम एकशे सव्वीस अन्वये परिक्षेत्रात चोवीस पॉईंट झिरो सत्तेचाळीस, कलम एकशे अठ्ठावीस अन्वये दोनशे त्रेचाळीस, कलम एकशे एकोणतीस अन्वये एक हजार आठशे चोवीस, कलम एकशे सत्तर अन्वये सत्तावीस, एम पी डी ए अंतर्गत दोन, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्न अन्वये अठरा, मोका अंतर्गत एक, सात आरोपी अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच तेवीस पिस्तूल आणि छत्तीस काडतुसेही जप्त केले आहेत. आचारसंहिता उल्लंघनाचे दहा दखलपात्र व पंधरा अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच आंतरराज्य चेकपोस्ट नाक्यावर केंद्रीय दलाचे हाफ सेक्शन तैनात केले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी कर्नाटककडून दहा हजार होमगार्ड पुरवण्यात आले आहेत. तसेच पोलीस महासंचालक कार्यालयाकडून परिक्षेत्रातील सहा हजार नऊशे एकोणचाळीस होमगार्ड बंदोबस्तासाठी असतील. केंद्रीय दलाच्या C R P F, B S F, C I S F, I T B P, S S B यांच्या एकूण तीस कंपन्या परिक्षेत्रात पुरविल्या आहेत. तसेच हरियाणा व राज्य राखीव दलाच्या अकरा अशा एकूण चौदा कंपन्या दाखल असून जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटकच्या सीमेशी असून निवडणूक काळात अवैध वस्तूंच्या तस्करी रोखण्यासाठी तीन जिल्ह्यात एकूण छत्तीस सीमानाके कार्यान्वित केले आहेत. तर अंमली पदार्थांचा शोध घेण्यासाठी डॉग स्क्वॉडचा वापर केला जात असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.